सगळ्यांना लवकरात लवकर ह्याला राहिलेला एक मुख्य आरोपी आहे त्याला पकडून परत जे स- ज्यांनी ज्यांनी ह्या सगळ्या आरोपींना मदत केली आहे, घटना घडायच्या अगोदर, घटना घडल्यानंतर, त्या सगळ्यांना तपासून ह्यांना पण योग्य ती शिक्षा भेटायला पाहिजे.
पण दोन आरोपी पकडले, काही समाधान वाटते मनाला का? आणखी तिसरा?
मी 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 सकाळी सांगितलं होतं, सकाळी ज्यावेळेस मी घरून निघलो की योग्य तपास चालू आहे आणि लवकरच अ, जे गुन्हेगार आहेत ते जेरबंद होतील आणि तसंच झालं. आम्ही अर्ध्या वाटत होतो, आम्हाला माहिती समजली की दोन आरोपी मुख्य आरोपी अ, ताब्यात घेतलेत आणि ते राहिलेला एक आहे तो पण अ, नक्कीच लवकरात लवकर ताब्यात येईल. आणि मग त्याच्यानंतरचं पुढील पुढचं जे जे पाऊल आहे आपलं, म्हणजे आपल्याला जे सांगायचं आहे आपल्याला प्रशासनाला, पोलीस यंत्रणेला, सी I D ऑफिसरला की पुढचं माझी जी विनंती करणार आहे मी, तर ते त्यावेळेस मी सांगेन.
रोशन घुले हा खंडणीपासून अपहरण आणि हत्या या तिन्ही गुन्ह्यांमध्ये आहे. तो प्रमुख आरोपी वाटतो का आणखी कुणी दुसरा?
अ, ह्याच्यात आता तो जो एक आरोपी राहिला आहे तो ज्यावेळेस ताब्यात येईल त्यावेळेस मग ह्या सर्वांची कसून अ, चौकशी करण्यात येईल. आणि.